मुकुंदवाडी येथे दोन दिवसांपूर्वी कोयत्याने खून करण्यात आला होता. त्यातील आरोपींना जामीन मिळतो कसा? खून झाला ते कारण शोधायचं सोडून अतिक्रमण पाडलं जातं. काही जणांना एम I D सीने दहा बाय दहाचे गाळे देण्याच्या बोर्डाच्या बैठकीत ठराव झाला, त्याची अंमलबजावणी बाकी आहे. आणि असं असताना इतक्या दिवस प्रशासन झोपेत होतं का? प्रशासनाच्या डोळ्यादेखत अतिक्रमण होतं का? ते का काढत नाही? शहरातील सर्व अतिक्रमण एकाच दिवशी काढलं पाहिजे आणि कायदेशीर बाबी बघितल्या पाहिजे, असे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणालेत.
भाजपच्या आमदारांच्या दबावामुळे झालंय. मात्र आता तिथले नागरिक आक्रोश करतायत.
मला असं वाटतं चो म्हणजे साप सोडून भुई थोपटण्याचा हा प्रकार आहे. खून झाला ते कारण शोधायचं सोडून सगळे अतिक्रमण पाडले जातात. माझ्या माहितीप्रमाणे ज्यांचे ज्यांचे सगळ्यांचा विषय बोलत नाही मी, काही जणांना एम I D सीनं तिथं दहा बाय दहा गाळे देण्याचा एम I D सीच्या बोर्डामध्ये ठराव झालेला आहे, त्याची अंमलबजावणी व्हायची बाकी आहे. असं असताना सगळ्या अतिक्रमण पाच सहाशे लोकांच्या उपजीविकेचं साधन प्रशासनाने हटवलेलं आहे. इतक्या दिवस प्रशासन झोपलं होतं का? शहरात अन्य अतिक्रमण प्रशासनाच्या डोळ्या देखत होतात, ते का प्रशासन सहन करतं? तिथलंच का हटवतंय? माझं म्हणणं प्रशासनाने एकाच वेळेस शहरातले सगळे अतिक्रमण हटवले पाहिजे, पण हटवत असताना कायदेशीर बाबीची सगळी पूर्तता केली पाहिजे.